श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, कधी स्वतःला आरशात बघितले आहे ना? ज्याप्रमाणे तुझे प्रतिबिंब म्हणून तू तुला स्वतःला आरशात बघतोस, तयार होतोस, तेव्हा तुझ्या सौंदर्याने तू अगदी आनंदात स्वतःकडे पाहतोस. त्या क्षणाला परमेश्वराला त्या प्रतिबिंबात पाहणे सुरू कर. तुझ्या अंतरात्म्यात मीच आहे आणि मीच राहणार आहे. प्रत्येक क्षणाला परमेश्वराचे चिंतन करणे, आभार मानणे सुरू करा. तुमच्या आयुष्यात अधिक सुंदर प्रवास सुरू होईल. तुम्ही जे काही मागत आहात तेही मिळेल आणि त्याही पलीकडे माझे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवतील. बाळा, मी तुझ्यापासून दूर नाही, तर तुझ्या अंतरात्म्यात स्थित आहे. तुझा विश्वास, श्रद्धा आणि भक्ती तुला माझ्यापर्यंत आणते. तुझ्या मुखावरील ते तेज परमेश्वराची देण आहे. तुझ्या मनातील चांगले विचार, पवित्र विचार देवाची देण आहेत. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्या अंतर्मनात स्थित आहे. तू जेव्हा जेव्हा नामस्मरण पूर्ण श्रद्धायुक्त अंतःकरणाने करतोस, तेव्हा तेव्हा मी तुझ्याजवळ असतो आणि तुला पाहतो की तू किती तल्लीनतेने माझे नामस्मरण करत आहेस, मला आठवण करत आहेस. तुझ्या प्रत्येक कार्यातून ते मला जाणवते, कारण मी तुझ्या जवळपास आहे. तू जेव्हा नाम घेतो तेव्हाही मी तुझ्या आसपास आहे. विसरू नकोस की तुला उंचावणारे आशीर्वादही माझ्याचकडून येत आहे. तुझ्या सुख समृद्धीला वाढवणारे आशीर्वादही माझ्याचकडून येत आहेत. तुझे जीवन स्थिर, आनंददायक, कुटुंबातील सुख आणि परिपूर्णतेने परिपूर्ण केल्या जाणार आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि त्या सर्व गोष्टींना मान सन्मानित करण्यात येणार आहे. तुमचे नाव एका खोलीत घेतल्या जात आहे जिथे तुमच्यासाठी तो मान सन्मान असेल, ते दिव्य ज्ञान असेल आणि तुम्हाला उंचावण्यासाठी देवाचे मार्गदर्शन असेल. जर तुम्ही त्या खोलीत आपल्या नावाचे काही ऐकू इच्छिता जिथे तुम्हाला तुमचे नाव घेऊन तुमच्यासाठी आशीर्वाद ठेवले आहेत, तर होय म्हणा आणि मी ते स्वीकार करतो असे टाईप करा. तुम्ही जर स्वामींचे असेच दिव्य, पवित्र, तेजस्वी संदेश ऐकण्यासाठी निवडल्या गेले आहात तर स्वतःला भाग्यशाली माना. तुमच्या भाग्यात लवकरच अद्भुत दैवी संदेश, देवाचे चमत्कार येत आहेत. कारण देव तुम्हाला निवडतो, देव तुम्हाला आनंदाने भरतो आणि देव तुम्हाला उंचावतो. देवाच्या कुशीत तुम्ही सुरक्षित आहात, देवाच्या आशीर्वादात तुम्ही सुरक्षित आहात, कारण देवाची नजर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तुमचे संपूर्ण संरक्षण व्हावे यासाठी देव तुमच्या आजूबाजूला संरक्षण कवच तयार करत आहे, निर्माण करत आहे. देवाचा आशीर्वाद आला आहे म्हणून हा स्वीकार करा. दैवी योजनेनुसार तुम्ही देवाचे प्रिय बाळ आहात म्हणून घोषित केले जात आहात, कारण हा दैवी संदेश तिथेच पोहोचवला जाईल जिथे देवांचे प्रिय बाळ ते एकाग्र मनाने ऐकत असेल. देवाचा महिमा अगाध आणि अनंत आहे, त्याचाच अनुभव तुम्ही घेणार आहात, करणार आहात. तेव्हा देवाचे नाम श्री स्वामी समर्थ, माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे लिहायला विसरू नका. हा संदेश तुम्हाला आवडल्यास लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका आणि या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एकाग्र मनाने, एकाग्र चित्ताने हा संदेश पुढील काही मिनिटे ऐकून घे. यातील विचार, यातील आशीर्वाद, यातील मार्गदर्शन तुझ्यासाठीच आहे. तू तुझ्या वेदना विसरशील, तू तुझे त्रास संपवण्यात यशस्वी होशील, कारण हा आशीर्वादरूपी संदेश तुझ्यापुढे आला आहे. याला चुकवू नको, दुर्लक्षित करू नकोस. तर संपूर्ण पुढील काही मिनिटे मन लावून ऐकत राहा. तुमच्यासाठी बंद असलेले तुमच्या नशिबाचे द्वार आता उघडण्यात येत आहे. शांत रहा, मनाने परमेश्वराचे ध्यान चिंतन करा. कोण तुमचा विरोध करतं त्याकडे दुर्लक्ष करा आणि भगवंत परमेश्वर तुम्हाला काय आशीर्वाद देतो त्याकडे लक्ष पुरवा. पुढे जा आणि आपल्या मार्गात आशीर्वाद, चमत्कार स्वीकार करा. जर चमत्कार स्वीकार असतील तर होय, मी स्वीकारण्यासाठी तत्पर आहे असे टाईप करा. तुमच्या आयुष्यात तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहेत.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ज्या गोष्टींची वाट पाहत आहेस तेच आता तुला तुझ्या मार्गात मिळणार आहे.
तुझ्या अपेक्षा, इच्छा पूर्ण करणारा हा आशीर्वाद ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत आला आहे त्या क्षणाला आठवण ठेव की मी तुझ्याद्वारी आलो आहे, तुझ्यासाठी आशीर्वाद घेऊन आलो आहे. तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी मोठा आशीर्वाद घेऊन आलो आहे.
देव म्हणतात, तुला जरी काही असे वाटते की तू हरणार आहेस तरीही त्या क्षणाला घाबरू नकोस. तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे, तुला वर उचलतो आणि तुला आनंद प्रदान करतो. तुला इतका उंचावतो की तू सतत आकाशात भरारी घेण्यासाठी तयार केल्या जात आहेस.
तुला जे काही नकारात्मक वाटत आहे तेव्हा त्या नकारात्मक गोष्टी सोडून दे आणि तुझ्यासाठी जे काही सुखाने भरलेले आहे, आनंदाने भरलेले आहे ते स्वीकार करण्यासाठी तयार हो, सज्ज हो.
बाळा, माझे वचन आठवण ठेव आणि निरंतर ते तुझ्या आठवणीत राहावे यासाठी मी तुला आशीर्वादाने भरतो. माझ्या प्रिय बाळा, कोणती वेळ अजून गेलेली नाही.
ज्या संधीची वाट तुम्ही पाहत आहात तेच तुम्हाला दिल्या जाणार आहे. चिंता करू नका, कारण सर्व काही आनंदाने परिपूर्ण केल्या जाणार आहे. तुमच्या वेदना, दुःख आणि ताणतणावाला, संघर्षांना संपवणारे आशीर्वाद मी तुम्हाला प्रदान करतो. आनंदी व्हा.
देव म्हणतात, तू घेतलेले नाम, तू घेतलेले माझे स्मरण कधीही वाया गेले नाही. बाळा, तुझा भाग्योदय होण्याचा वेळ जवळ येत आहे. तू केलेल्या प्रत्येक चांगल्या कर्माचा हिशोब देवाकडे आहे. त्याचप्रमाणे जे कोणी पाप करतात, जे कोणी दुसऱ्याला लुबाडण्याचा प्रयत्न करतात आणि जे कोणी दुसऱ्याचा तिरस्कार करून स्वतःला साबित करण्याचा प्रयत्न करतात ते देखील हार मानणार आहेत. माझ्या प्रिय बाळा, कोणत्याही वेळेत तुमच्यासोबत चमत्कार घडणार आहे. तुम्ही आशीर्वाद मागितले आहेत ना, मग ते आता माझ्यावर सोपवा. तुमच्या दिशेने चमत्कार येणार आहेत. तुमचे आशीर्वाद पूर्णपणे तुम्हालाच मिळणार आहे. तुमच्या हातून काहीही निसटून जाणार नाही. तर तुम्ही आता आनंदाने परिपूर्ण ठरणार आहात, केल्या जाणार आहात. देव म्हणतात, बाळा, आज या संदेशाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. अगदी आजचा संदेश हा तुझ्यासाठी महत्त्वाचा आहे आणि हा तू संपूर्ण ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. तुझा अभिमान वाटेल इतके प्रेम मी तुला देतो आणि तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करतो. बाळा, हार मानू नकोस. कदाचित तुला असे वाटेल की हे दिवस कधी संपतील, तर या दिवसातूनही तुला खूप काही शिकायला मिळत आहे. अरे बाळा, कुणी तुझी फसवणूक करेल पण मी ती होऊ देणार का? तू विचार कर, खूप विचार करतोस, मला माहीत आहे. त्यात नकारात्मक विचार करतोस आणि मग माझ्याशीच बोलतोस की हे देवा, काही लोक माझा विरोध करतात, काही लोक माझा तिरस्कार करतात, तर काही लोक माझ्या विरोधात कार्य करतात. पण बाळा, हे विचार कर की त्या प्रत्येक क्षणाला मी तुझ्या सोबती आहे. ज्या क्षणाला तू अंधारातून चालत आहेस, तू अशा काहीतरी लोकांसोबत चालत आहेस, तेव्हा मी तुझा साथीदार आहे. तुझा भगवंत, तुझा परमेश्वर तुझ्यावर आशीर्वादांचा हात ठेवतो आणि तुला आशीर्वादित बाळ ठरवतो. जेव्हा जेव्हा तुला एकटे वाटत असेल तेव्हा तेव्हा परमेश्वराचे ध्यान चिंतन कर. तुला कधीही एकटे वाटणार नाही. परमेश्वर तुला साथ देतो. परमेश्वर तुझ्या इच्छा पूर्ण करतो. जेव्हा तुम्ही स्वतःला एकटे मानता तेव्हा मला त्रास होतो आणि मी तुम्हाला आठवण करून देण्यासाठी आलो आहे की मी सदैव तुमच्यासाठी इथे उपस्थित आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते मिळण्याची योग्य वेळ आली आहे. स्वतःला एकटे मानू नका. तुमचा देव, तुमचा भगवंत तुम्हाला सदैव साथ देतो आणि तुमच्या सोबत आहे. याची जाणीव तुम्हाला माझ्या अभयवचनावर होऊ शकते. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तुम्ही एकटे वाटू शकता तेव्हा देवाचे स्मरण तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यावर तुम्हाला कधीही एकटे वाटणार नाही. मी तुम्हाला साथ देतो, मी तुम्हाला आनंद प्रदान करतो.
देव म्हणतात, बाळा, तुम्ही जिथे चालत आहात तो मार्ग देवाने तुम्हाला निवडून दिलेला सर्वश्रेष्ठ मार्ग आहे. भक्ती मार्गात तुम्ही पुढे जात आहात, अध्यात्माच्या मार्गात तुम्ही पुढे जात आहात. आता कसलीही भीती, भय तुमच्यासाठी नाही, तर परमेश्वराचा दिव्य आशीर्वाद तुमच्यासाठी आला आहे. या संदेशाचा जो कोणी स्वीकार करेल, काही मिनिटे हे ऐकेल, त्याच्या मनाला स्थिरता, वेदना हरण होतील, त्रास हरण होतील, सुख मिळेल, आनंद मिळेल आणि देवाचा आशीर्वादही मिळेल. जर तुम्ही निवडक बाळांपैकी एक आहात, म्हणूनच देवाने हा संदेश तुमच्यापर्यंत दिला आहे. तुमच्या वेदना, दुःख याच्यातून बाहेर पडण्याचे मार्ग तुम्हाला सुचवले आहेत. जर तुम्ही हे मार्गदर्शन स्वीकार करत आहात तर श्री स्वामी समर्थ
लिहायला विसरू नका. माझा देव महान, माझ्या देवाची भक्ती महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवोत, तुमच्या मुलाबाळांना प्रगतीचे मार्ग, आनंदाचा स्तर देवोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth, जय जय.